नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत गेल्या आठवड्यात वात्सल्य आश्रम केसचा निकाल जाहीर करण्यात आला. जवळपास 2-2.5 वर्ष सुरू असलेला केसचा निकाल 30 जुलै रोजी लागला आणि साक्षी प्रियाला जेलची हवा खावी लागते. गेल्या 2.5 वर्षापासून प्रेक्षक या जबरदस्त ट्विस्टची आतुरतेने वाट पाहत होते. निकाल जाहीर होताना ठरलं तर मगच्या प्रत्येक एपिसोडबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. गेल्या काही दिवसापासून वात्सल्य आश्रम केसचा निकाल काय लागेल याबद्दल घराघरात चर्चाही रंगली होती. लोकांना हा संपूर्ण सिक्वेन्स खूपच आवडला. यासाठी मालिकेच्या संपूर्ण टीमने अगदी रात्रंदिवस मेहनत केली होती आणि याचीच पोचपावती म्हणून ठरलं तर मग या मालिकेला बंपर असा TRP मिळाला आहे. तर नुकताच 25 जुलै ते 1 ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आला आहे. तर या TRP रिपोर्टनुसार मालिकेत ज्या दिवशी कोर्ट केसचा निकाल जाहीर करण्यात आला त्या विशेष भागाला तब्बल 9.1 एवढा TVR rating मिळाला आहे आणि या दिवशी तब्बल 2.7 कोटी प्रेक्षकांनी ठरलं तर मग मालिका पाहिली. याशिवाय या मालिकेचा गेल्या आठवड्याचा TRP 7.1 एवढा झाला आहे. विशेष म्हणजे यापूर्वी कोणत्याही मालिकेला 2.5 वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात TRP rating मिळालं नाही. त्यामुळे या मालिकेने सगळेच रेकॉर्ड मोडले असं सांगायला हरकत नाही. दरम्यान याबद्दलच अर्जुन सुभेदारची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता अमित भानुशालीने खास पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केलाय. तो म्हणतो की ठरलं तर मग मालिकेच्या अभूतपूर्व यशामागे आमच्या संपूर्ण टीमचे कष्ट तर आहेच, पण या सगळ्यात मोठं योगदान आहे आमच्या प्रेक्षकांचं, त्यांच्या प्रेमाचं आणि पाठिंबाचं. ज्या दिवशी केसचा निकाल जाहीर करण्यात आला त्या दिवशी TVR आहे 9.1 आणि त्या दिवशी तब्बल 2.7 कोटी लोकांनी आमची मालिका पाहिली. हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्यावर राहू द्या. आम्ही आजवर इथवर तुमच्यामुळेच पोचलो आहोत आणि पुढेही असंच यश मिळवायचं आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेने अभूतपूर्व यश मिळवलं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.